Eknath Shinde यांच्या नेतृत्वामध्ये रामटेक बंगल्यावरती बैठकीचं आयोजन केलं गेलंय. उपमुख्यमंत्री Eknath Shinde या बैठकीला पोहोचलेले आहेत. मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भात या बैठकीत चर्चा होणार आहे. एकीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार हे दिल्लीमध्ये आहेत, तर दुसरीकडे Eknath Shinde यांनी मात्र आता मुंबईत बैठका घ्यायला सुरुवात केलेली आहे. तोंडावरती महानगरपालिका निवडणुका आहेत, त्या पार्श्वभूमीवर Eknath Shinde यांच्या या बैठकीला विशेष महत्त्व आहे. तसंच खाते वाटपासंदर्भात सुद्धा या बैठकीत चर्चा होईल अशी माहिती समोर येते आहे. Eknath Shinde यांच्या नेतृत्वामध्ये रामटेक बंगल्यावर बैठकीचं आयोजन केलं गेलं आहे. या बैठकीला दृश्य आपण पाहतोय, Eknath Shinde या बैठकीला पोहोचलेले आहेत. या बैठकीत खाते वाटपासंदर्भात सोबतच महापालिका निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या सर्व बाबतीत या बैठकीत चर्चा होईल अशी माहिती समोर येते आहे. एकीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे दिल्लीमध्ये आहेत, दिल्लीमध्ये बैठका सुरू आहेत, तर दुसरीकडे राज्यामध्ये Eknath Shinde यांची मुंबईत शिवसेनेच्या प्रमुख नेत्यांसोबत बैठक सुरू आहे. या बैठकीत मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भात चर्चा होईल अशी माहिती समोर येते आहे. Eknath Shinde या बैठकीला पोहोचलेत, ही दृश्य आपण पाहतोय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले. शुभम, उपमुख्यमंत्री Eknath Shinde बैठकीला पोहोचलेले आहेत. या बैठकीत खातेवाटपासंदर्भात चर्चा होईल अशी माहिती समोर येते. अन्य कोणत्या विषयावर चर्चा होईल अशी माहिती आहे?
जगदीश, आपण बघू शकतो की रामटेक या निवासस्थानी जे आहेत Eknath Shinde आणि सोबतच खासदार श्रीकांत शिंदे हे नुकतेच पोहोचलेले आहेत. आत्ताच जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत आणि महत्वाची गोष्ट म्हणजे मराठा समाजाकडनं जे आहे Eknath Shinde यांचं स्वागत देखील करण्यात येत आहे, अशी देखील दृश्य जी आहे ती समोर दिसून आली होती. आणि त्यानंतर आता शिवसेनेची ही जी बैठक महत्वपूर्ण जी आहे ही संपन्न होत आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबईच्या ही बैठक जी आहे ही होत आहे. सोबतच सर्वात महत्वाचं म्हणजे मंत्रिमंडळ विस्तार जो पुढच्या एक ते दोन दिवसामध्ये होणार आहे, याबद्दल कोणत्या आमदाराला शिवसेनेच्या कोणतं खातं जाणार आणि सोबतच अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला याच्यावर काही निश्चिती होते का, याबद्दलची या बैठकीमध्ये चर्चा जी आहे ती Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण पक्षाची होताना आपल्याला दिसून येणार आहे. जगदीश.
शुभम, तुम्ही या बैठकीवर लक्ष ठेवून राहाच. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.